आज आपण चारची कसोटी पाहणार आहोत. या अगोदर आपण दोन व तीनची कसोटी पाहिलेली आहे, ती तुम्हाला समजली असेलच. तर आज आपल्याला चारची कसोटी पाहायची आहे. जेव्हा संख्येतील दशक व एकक स्थान मिळून तयार होणाऱ्या संख्येला चारने निशेष भाग जातो तेव्हा त्या संख्येलाही चारने निशेष भाग जातो. परत एकदा पाहू. जेव्हा संख्येतील दशक व एकक स्थान मिळून तयार होणाऱ्या संख्येला चारने निशेष भाग जातो तेव्हा त्या संख्येलाही चारने निशेष भाग जातो. आता हे समजण्यासाठी आपल्याला काय आपण काय करू, उदाहरणे पाहू. आठशे बत्तीस ही संख्या आहे. तर आपल्याला कसोटी काय सांगते की तुम्हाला जी संख्या दिली त्या संख्येत संख्येतील दशक व एकक स्थान मिळून, मग ह्या आठशे बत्तीस मध्ये दशक व एकक स्थान मिळून कोणती संख्या तयार होती, बत्तीस ही संख्या तयार होती. मग या बत्तीस या संख्येला चारने निशेष भाग जातो का हे पाहिजे आपल्याला. तर चारच्या पाड्यामध्ये बत्तीस आहे, चार आठ बत्तीस. तर बघा आपण चला बत्तीसला भाग घालून बघू. बत्तीस भागिले चार, चार आठ बत्तीस, दोन मधून दोन गेले शून्य, तीन मधून तीन गेले शून्य. बघा बाकी किती आली, शून्य आली, म्हणजेच निशेष आली. म्हणजेच बत्तीस या संख्येला चारने निशेष भाग गेला, म्हणजेच या आठशे बत्तीस ला सुद्धा चारने निशेष भाग जातो. आता नंतर आपण दुसरी संख्या पाहू, नऊशे अडोतीस. नऊशे अडोतीस या संख्येमध्ये दशक व एकक स्थानचा अंक मिळून कोणती संख्या तयार होते, अडोतीस संख्या तयार होते. बघा अडोतीस अडोतीसला चारने निशेष भाग जातो का, अडोतीस ही चारच्या पाड्यामध्ये अडोतीस नाहीये, म्हणजेच अडोतीस या संख्येला चारने निशेष भाग जात नाही. तरी पण आपण ते करून पाहू. अडोतीस भागिले चार, बघा चारच्या पाड्यात अडोतीस नाही, अडोतीसच्या जवळची लहान संख्या कोणती आहे, छत्तीस. किती नंबरला आहे, नऊ नंबरला, चार नव्हे छत्तीस. आठ मधून सहा गेले दोन उरले, तीन मधून तीन गेले शून्य उरले. बघा बाकी किती आली, दोन आली, म्हणजेच निशेष बाकी आली नाही. म्हणजेच अडोतीस या संख्येला चारने निशेष भाग गेला नाही, म्हणजेच या नऊशे अडोतीसला सुद्धा चारने निशेष भाग जात नाही. आता त्यानंतर आपण पाच हजार सहाशे अठ्ठेचाळीस ही संख्या पाहू. बघा पाच हजार सहाशे अठ्ठेचाळीस या संख्येमध्ये दशक व एकक स्थानचा अंक मिळून कोणती संख्या तयार होते, अठ्ठेचाळीस ही संख्या तयार होते. बघा अठ्ठेचाळीस या संख्येला आपल्याला चारने निशेष भाग घालवायचा आहे.
अठ्ठेचाळीस भागिले चार, चार एके चार, चार मधून चार गेला शून्य उरले, वरून घेतले आठ, चारच्या पाड्यात आठ आहे दोन नंबरला, म्हणून भाग बसला दोनचा, चार दोन्ही आठ, आठ मधून आठ गेले शून्य, शून्याशी शून्य. बघा बाकी किती आली, शून्य आली, म्हणजेच निशेष आलेली आहे बाकी, म्हणजेच अठ्ठेचाळीस या संख्येला चारने निशेष भाग जातो, म्हणजेच पाच हजार सहाशे अठ्ठेचाळीस ला सुद्धा चारने निशेष भाग जातो. समजा तुम्हाला मोठी संख्या दिली, सहा अंकी संख्या दिलेली पाच लाख पस्तीस हजार चारशे छत्तीस ही संख्या दिली. मग एवढ्या मोठ्या संख्येला आपल्याला भाग घालत बसायचे का? नाही, तर या ठिकाणी आपल्याला चारची कसोटी वापरायची. मग काय आहे चारची कसोटी, की दिलेल्या संख्येतील दशक व एकक स्थानचा अंक मिळून तयार होणारी संख्या पाहायची आपल्याला. मग या संख्येमध्ये दशक व एकक स्थानचा अंक मिळून कोणती संख्या तयार होते, छत्तीस. बघा छत्तीस या संख्येला आपल्याला चारने निशेष भाग जातो का हे पाहायचं आहे. तर चारच्या पाड्यामध्ये छत्तीस आहे, छत्तीस भागिले चार, बघा चार नव्वे छत्तीस, सहा मधून सहा गेले शून्य, नऊ मधून तीन मधून तीन गेले शून्य. बघा बाकी किती आली, शून्य आली, म्हणजेच निशेष आले. म्हणजेच <coughs> छत्तीस या संख्येला चारने निशेष भाग गेला, म्हणजेच या पूर्ण संख्येला सुद्धा चारने निशेष भाग जातो. समजा परीक्षेमध्ये तुम्हाला असा प्रश्न आलेला आहे, पुढीलपैकी पुढीलपैकी कोणती संख्या चारची विभाज्य आहे? पुढीलपैकी कोणती संख्या चारची विभाज्य आहे? म्हणजेच तुम्हाला काही खाली संख्या दिलेल्या आहेत, बेचाळीस हजार दोनशे चौतीस, दोन नंबरची संख्या आहे छत्तीस हजार दोनशे सत्तेचाळीस, तीन नंबर आहे सत्तावन्न हजार तीनशे पंच्याण्णव आणि चार नंबरची संख्या आहे साठ हजार पाचशे अडुसष्ट. बघा काय प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती संख्या चारची विभाज्य आहे? म्हणजे ह्या दिलेल्या संख्येला दिलेल्या संख्येपैकी कोणत्या संख्येला चारने निशेष भाग जातो. आता हे करण्यासाठी आपल्याला प्रत्येक संख्येला भाग घालवत बसायचं नाही, तर आपल्याला त्या ठिकाणी चारची कसोटी वापरायची. मग काय आहे चारची कसोटी, तर आपल्याला या पहिल्या पर्यायामध्ये बघू आपण, दशक व एकक स्थानचा अंक मिळून कोणती संख्या तयार झाली, चौतीस. तर आपण चौतीसला भाग घालून पाहू. चौतीस भागिले चार. बघा चारच्या पाड्यात चौतीस नाही, चौतीसच्या जवळची लहान संख्या कोणती आहे? बत्तीस. चार आठ बत्तीस. चार मधून चार दोन गेले दोन उरले, तीन मधून तीन गेले शून्य. बघा बाकी किती आली? दोन उरली, दोन आली. तर बाकी दोन आली म्हणजेच निशेष आली नाही, म्हणजेच ह्या बेचाळीस हजार दोनशे चौतीसला चारने निशेष भाग जात नाही. पुढचा पर्याय पाहू आपण. बघा पुढच्या पर्यायामध्ये संख्या कोणती आहे? छत्तीस हजार दोनशे सत्तेचाळीस. तर यामध्ये दशक व एकक स्थानचा अंक मिळून कोणती संख्या तयार झाली? सत्तेचाळीस. तर सत्तेचाळीसला आपण चारने भाग जातो का पाहू. बघा चार एक चार, चार मधून चार गेले शून्य उरले, वरून घेतले सात. चारच्या पाड्यात सात नाही, मग सातच्या जवळची लहान संख्या आहे चार, म्हणून भाग बसला एकचा, चार एक चार. सात मधून चार गेले तीन उरले, शून्यशी शून्य. बघा इथे किती बाकी आली? तीन आली, म्हणजे निशेष आली नाही. म्हणजेच या सत्तेचाळीस या संख्येला चारने निशेष भाग जात नाही, म्हणजेच या पूर्ण संख्येला छत्तीस हजार दोनशे सत्तेचाळीसला सुद्धा चारने निशेष भाग जात नाही. आता पुढची संख्या पाहू आपण. सत्तावन्न सत्तावन्न हजार तीनशे पंच्याण्णव मध्ये बघा दशक व एकक स्थानचा अंक मिळून कोणती संख्या तयार झाली? पंच्याण्णव. तर पंच्याण्णवला आपण चारने भाग घालू. चार दोन्ही आठ, नऊ मधून आठ गेला एक उरले, वरून घेतले पाच. चारच्या पाड्यात पंधरा नाही, पंधराच्या जवळची संख्या आहे बारा, तीन नंबरला आहे म्हणून भाग बसला तीनचा, चार त्रिक बारा. पाच मधून दोन गेले तीन उरले, एक मधून एक गेला शून्य. बघा या ठिकाणी सुद्धा बाकी निशेष आली नाही, तीन उरले बाकी, म्हणजेच पंच्याण्णव या संख्येला चारने निशेष भाग गेला नाही, म्हणजेच सत्तावन्न हजार तीनशे पंच्याण्णवला सुद्धा चारने निशेष भाग जात नाही. नंतर पुढची संख्या आहे साठ हजार पाचशे अडुसष्ट. या संख्येमध्ये दशक व एकक स्थानचा अंक मिळून कोणती संख्या तयार होते? अडुसष्ट. तर आपण अडुसष्ट या संख्येला चारने भाग जातो का पाहू. चार एक चार, सहा मधून चार गेले दोन उरले, वरून घेतले आठ, अठ्ठावीस झाले. चारच्या पाड्यात अठ्ठावीस आहे सात नंबरला, म्हणून भाग बसला सातचा, चार सत्त अठ्ठावीस. आठ मधून आठ गेले शून्य उरले, दोन मधून दोन गेले शून्य उरले. बघा या ठिकाणी बाकी किती आली? शून्य आली, म्हणजेच निशेष आली. अडुसष्ट या संख्येला चारने निशेष भाग गेला, म्हणजे साठ हजार पाचशे अडुसष्टला सुद्धा चारने निशेष भाग जातो, म्हणजेच साठ हजार पाचशे अडुसष्ट ही संख्या चारची विभाज्य आहे. बघा काही अडचण आली असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमची अडचण सांगा आणि चारच्या कसोटीचा अभ्यास करण्यासाठी सरावासाठी काही स्वाध्याय दिलेला आहे तो सोडवा.